गुरुपौर्णिमेच्या तुला खूप खूप शुभेच्छा. तुझा 75वा वाढदिवस हे काही सुवर्ण योगच आहे. तुझी ही स्मृती, तुझं सुख, समाधान आणि निरोगी आयुष्य तुला लाभो.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aaji. Happy birthday to you.
माझ्या आईचे उर्वरित आयुष्य छान जाऊ देत.
तुला.
तुझ्या चेहऱ्यावरील हास्य सर्व काही सांगून जाते. तू अशीच हसतमुख राहत जा. ती आमच्यासाठी पर्वणीच आहे. आई, वेगळं काही सांगायला नको. तुझ्या वाढदिवशी तुझ्या काही मनोकामना होत्या त्या मी पूर्ण केल्या. पुढेही करत राहील. तुझे हे अपार कष्ट मी फार जवळून पाहिले आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. मला जेवढे करता येईल, लांबून का होईना मी करण्याचा प्रयत्न करेल. नातवंडांमध्ये पहिल्यापासूनच तुझा जीव आहे हे पाहून मला खूप हेलावत राहते. गावाला गेली की इकडची आठवण आणि आमच्याकडे आली की तिकडची आठवण. तुझ्या नाहीतरी स्वभावच आहे तसा तो. तू सर्वांसाठी खूप केले, अजूनही करती आहेस. आई माझा गुरु, आई कल्पतरू. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तू खंबीरपणे आमच्या पाठीशी उभी राहिलीस. आईची माया व प्रेम हे कोणीच घेऊ शकत नाही. तुझ्यामुळे माझे हे अस्तित्व आहे. आई फक्त घरात बसून राहिली तरी 33 कोटी देवांची सभा भरल्यासारखं सुख मिळतं. तू अशीच आनंदी राहा अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे. तुझं हे उर्वरित जे आयुष्य आहे ते सुख, समाधान आणि निरोगी आयुष्य लाभो. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.